नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कशा आहात? बरेच असाल, बरं म्हणायचं, पुढे चालायचं. Good morning oh my, शुभ सकाळ ताई. कुठे चालल्या तुम्ही? अहो, पोरीला रिक्षा स्टँडपर्यंत सोडायला येते ना मी रोज. तर आजपासून ती कॉलेजला यायला लागली, तर सोबत आली होती तिच्या. म्हटलं चला तितकंच आपण जरासं फिरून पण येऊ 10-5 मिनटं. ऐकलं का माय? कविता माय, ऐकलं का? माय, आता एक नवीन गोष्ट घडली माय, ऐका बर का. माझ्या मुलीबरोबर एक तिची मैत्रीण आहे, तर आज 15 दिवसानंतर भेटल्या ना त्या, तर ती माझ्या मुलीच्या गळ्यात पडली बर का. तिला मिठी मारली आणि नंतर तिने मला मिठी मारली. मला लगेच आईचीच आठवण आली की आईला मी कधीच मिठी मारली नाही बरं का. जेव्हा तिचा शेवटचा क्षण 2 महिन्याच्या अंतरावर आला होता, काय माहिती काय माझ्या मनात आलं आणि मी एक दिवशी आईच्या गळ्यात पडली. आईला अशी मिठी मारली ना, आणि तेव्हा आई मला काय बोलते की काय नको मला मिठी मारू. पण आज मुलीची मैत्रीण जेव्हा तिने मला मिठी मारली ना, तर खरोखर मला तो क्षण आठवला. कसं असतं ना, आणि खूप बरं वाटलं बरं का मला. <laughs> हो का हो माय, ओ देवा, का बरं आई असं बोलले होते माय. अहो, आम्ही आईला लय परेशान करायचो कविता ताई, लय परेशान करायचो आईला. मीच नाही, तिघं भाऊ बहीण आम्ही.
जेवण करायचो नाही राग भरलं का. आई बोलू बोलू वैतागून जायची, पण आम्ही लय परेशान करायचो. म्हणून मी नेहमी सांगत असते बरं का, की जोपर्यंत आई वडील आहेत ना, तर आई वडिलांची किंमत करत जा, त्यांची जाणीव करा. कारण आई वडील गेल्यानंतर फक्त आठवणी राहतात बरं का माय. एकदा आई वडील गेले ना की पावलं पावली त्यांची एक एक गोष्ट आठवते माणसाला. हो की नाही कविता ताई? माणूस जीवनातून निघून गेल्याच्या नंतर आपण त्याची फक्त आठवण करू शकतो. आणि ह्या जगामध्ये आई वडिलांसारखं प्रेम तुम्हाला कोणीच नाही देणार. आणि मी कधीच स्वतःबद्दल खोटं सांगत नाही बरं का. आणि प्रत्येक मुलं मुली आई वडिलांना त्रास देतातच, आई वडिलांचं ऐकत नाही. म्हणून मी नेहमी सांगत असते की आई वडील आहेत तोपर्यंत आई वडिलांची जाणीव करा, कारण एकदा आई वडील आयुष्यातून निघून गेले ना, फक्त आठवणी राहतात. माझा तर माझ्या आई वडिलांमध्ये खूप जीव आहे हो माय. अहो जीव प्रत्येकाचा असतो कविता ताई. <laughs> जीव हा प्रत्येकाचा आई वडिलांमध्ये असतो. पण जे आपण ओव्हर ऍक्टिंग करतो ना आई वडिलांसमोर, राग आल्यावर जेवण करायचं नाही, हे सगळं करू नये कोणी. जीव माझाही माझ्या आईमध्ये इतका होता ना, आमचं लहानपण आहे ना कविता ताई, माझ्या जीवनातले 10 वर्ष आईशिवाय माझं जीवन गेलेलं होतं. आईचा लाड माहिती नव्हता. आई इतकी आजारी पडली होती ना कविता ताई, मरणाच्या दारात आई उभी होती तेव्हा मी 9 महिन्याची होती, माहिती आहे का तुम्हाला? मी 9 महिन्याची आणि माझी मोठी बहीण 2 वर्षाची. तेव्हापासून जी आई आजारी पडली तर आई माहेरी राहत होती. 10 वर्ष माहेरी होती, बरी नव्हतं म्हणून. आणि सगळे म्हणायचे की आमची आई परत येणारच नाही, कारण खूपच कंडिशन आईची डाऊन झाली होती. तेव्हा मी 9 महिन्याची होती. मग तेव्हा आई जे माहेरी गेली ना, आईची तब्येत बरी नव्हती म्हणून आई 8 वर्ष माझ्यापासून लांब होती. कारण डॉक्टरने तसं सांगितलं होतं की मुलींना लांब ठेवा करून आईपासून, नाही तर त्यांना पण होईल त्रास. म्हणून आई आम्हाला सोडून माहेरी गेली 8-10 वर्ष. खूप कठीण दिवस काढलेले आहे माहिती लहानपण आमचं.
वडिलांनी खूप जीव लावला पण त्या टायमाला बरं का. वडिलांनी आईचं वडिलांचं कर्तव्य खूप छान पार पाडलं माझ्या वडिलांनी. माझ्या वडिलांबद्दल पण बोलणार ना, खूपच दिवस कमी पडेल बोलायला माझ्या वडिलांसाठी. आई नसताना त्यांनी खूप खूप काळजी घेतली बरं का आमची. माझे आई वडील मी दिवाळीला तिकडे येत नाही म्हटल्यावर तेच मला भेटायला आई वडील, बहीण, भाऊ, वहिनी सगळे आले होते. खूप जीव त्यांचा माझ्यावर आणि घेऊनच गेले 2 दिवसासाठी. बरोबर आहे ताई, माहेर माहेरच असतं. तेच म्हणते मी. तर जितकं होईल तितकं हा मेसेज ना एकमेकाला फॉरवर्ड करत राहा शब्दातून आपल्या, जेणेकरून ज्यांना पण आईवडील आहेत त्यांना ह्या गोष्टीचं आठवण नाही आहे की आईवडील गेल्याच्या नंतर आईवडिलांसारखी माया आपल्याला कुठंच भेटणार नाही, कुठंच नाही. नंतर फक्त पस्तावा करण्यासारखा विषय राहून जातो बरं का. कारण नंतर आपण आईवडिलांचे किती पण भारी स्टेटस लावले ना कविता ताई, आईवडील येत नाही हो बघायला. स्टेटस आपण भारी भारी ठेवू, पण ते नसतात ना बघायला की माझ्या मुलांनी किती भारी भारी स्टेटस ठेवला माझ्यासाठी. काय उपयोग नाहीये त्याला. आता दोघं पण नाही राहिले ताई. तेच तर म्हणते ना. आणि आई वडिलांजवळ ना प्रत्येक मुलाचा मुलीचा लाड असतो हो कविता ताई, बर का. कारण जोपर्यंत आपले आई वडील असतात ना तोपर्यंत आपल्याला दुनियादारी कळतच नाही. दुनियादारी केव्हा कळते? आई वडील निघून गेल्याच्या नंतर. मग तेव्हा आपल्याला पावलं पावली आठवण येते आई वडिलांची, माहिती का? आज ह्या 2 वर्षात माझी जी कंडिशन होती ना कविता ताई, ऑपरेशन होत नव्हतं, ऑपरेशनला पैसे भेटत नव्हते. आई वडील असते ना तर इतका त्रास भोगला नसता मी, माहिती का, 2 वर्ष. कारण जेव्हाही माझी तब्येत बिघडायची ना, माझी आई मला घेऊन जायची माहेरी. आहेत का कविता ताई? जेव्हा पण माझी तब्येत बिघडायची तेव्हा माझी आई येऊन मला घेऊन जायची आणि चांगला दवाखाना करून खाऊ पिऊ घालून पुन्हा आणून सोडायची सासरी.
कारण आपल्या शब्दांमधून आपण नेहमी आई-वडिलांबद्दल बोललंच पाहिजे. कारण आई-वडिलांसाठी जितकं बोलू ना तितकं कमी आहे बरं का. आयुष्यभर जरी आपण आई-वडिलांसाठी बोलत राहिलो ना कविता ताई, तरी आपलं काही नुकसान नाही आहे. कारण त्यांची बरोबरी या जगात कोणीच नाही करू शकत आई-वडिलांची. आई-वडिलांची बरोबरी कोणी करू शकत नाही, पण आई-वडिलांची बदनामी करायला एक नंबर आहेत लोक. नाही ना हो, दोघी पण नाहीये ना आता. मी काय सांगते? आज असते तर मी असं थोडी बोलली असती. मी का इतरांना सांगत राहते हे विषय? आज मी आई वडील नाहीये माझे. मला एक एक गोष्टीचा जो अनुभव भेटतोय ना जीवनात, त्याच्यासाठी मी सांगत असते बरं का. आई वडील असते ना, मी YouTubeवर सुद्धा आली नसती माहिती आहे का तुम्हाला? इतकं मी माझ्या आई वडिलांचा विचार करायचे. कारण YouTubeचं प्लॅटफॉर्म सोशल मीडिया आहे. आई वडिलांच्या इज्जतीसाठी मी खूप काही त्याग दिलेला आहे माहिती आहे का? स्वतःचा विचार नाही केलाय मी. आई वडिलांचा विचार इतका होता ना माझ्या मनामध्ये, तर मी त्यांच्या इज्जतीसाठी भरपूर काही अशा गोष्टी आहेत त्या मी ॲडजस्ट केल्या जीवनामध्ये, फक्त आई वडिलांचा विचार करून. नाही आपल्या आई वडिलांचं नाव कमवायचं आहे मला, पण आज ते नाही आहे. तर आज मला, आज पण मी, आज ते नाही आहे तरीसुद्धा मी आज त्यांचं नावच कमवायला बघते. आणि जे आपण बोलत असतो ना कविताताई, त्यातून आपल्या आईवडिलांचे संस्कार दिसतात बरं का. आणि जे वाईट बोलतात ना, आहे हो माय, मी दिसत नाही का कमेंट? अहो वाचते, चालता चालता वाचते ना कविताताई, वाचते ना मी कमेंट, चालता चालता वाचते ना म्हणून. तुम्ही बोलल्या ना गेल्या का म्हणून म्हटलं. आई वडील हो, आई वडील नाही आहे आज. आई वडील गेले म्हटलं जीवनातून, म्हणून तर बोलते ना मी असं. आणि आई वडील असते ना सोशल मीडियावर पण मी कधी आली नसती माहिती का? इतकं मला आई वडिलांचं इज्जतीचा विचार करायची मी, आणि आजही विचार आहे. पण आज मी सोशल मीडियावर काम करते, पण मी आई वडिलांना कोणी नावं ठेवेल असं मी कामच करत नाहीये. आणि प्रत्येकाला सांगत असते की बोलताना आपण आपल्या आईवडिलांचा विचार करून बोलायचं.
बरोबर आहे ताई तुमचं. कारण आपल्या शब्दरचनेमधून आपल्या आईवडिलांचे संस्कार दिसतातच दिसतात प्रत्येकाला. कोणी कितीही वाईट बोललं ना कविता माय, चिडायचं नाही बरं का. कारण ते त्यांच्या आईवडिलांचे संस्कार दाखवता वाईट बोलून. आपण का बोलायचं त्यांच्यासारखं? हा माझा नियम आहे बरं का. राहिला प्रश्न रागाचा, राग प्रत्येकाला येतो कविताताई. पण अशा ठिकाणी आपण राग व्यक्त करून काही अर्थ नाहीये, ज्यांना आपलं बोलणं कळत नाही. कविता माय जय भीम. जीवन एक संघर्ष. <laughs> मानाचा जय भीम माय आणि शुभ सकाळ तुम्हाला पण. हो, बरोबर आहे ताई. वाईट बोलणाऱ्यांवर चिडून काही अर्थ नाहीये, कारण त्यांना आपलं बोलणं कळणारच नाही. म्हणून अशा ठिकाणी आपण ओरडून चिडून काही अर्थच नाहीये. म्हणून मी शांततेने बोलते बरं का नेहमी. मंगलमय धम्म सकाळ तुम्हाला पण. झाला का चहा वगैरे? सत्यपाल दादा, चहा पाणी झाला का? सत्यपाल दादा, चहा झाला का सांगा आम्हाला. सकाळी सकाळी ना थोडं चालणं पण होऊन जातं माय. ए बाबा, येऊ नको मला भुकायला माझ्यावर. हा डॉग ब्लॅक डॉग, तो व्हाईट डॉग. गाय पण आहे बघा रस्त्याने किती छान. ओके बाय ताई, काळजी घ्या. आवरते मी. ओके ओके, मी पण चालली घरी आता. 15 मिनिटासाठी लाईव्ह चालू केली, म्हटलं सुंदर निसर्ग पण बघायला भेटतो. जयपाल दादा, खूप खूप धन्यवाद. कसे आहात जयपाल दादा? धन्यवाद दादा लाईव्हला आल्याबद्दल मनापासून. Bye bye. मी पण आता बंदच करते आणि घरी जाते. आणि चुकून जर मुलांपर्यंत मुलींपर्यंत माझी ही लाईव्ह कधी जर आली तर त्या मुलांना आणि मुलींना माझा एक मेसेज आहे. आईवडील आहेत तोपर्यंत आईवडिलांची जाणीव करा, कारण वेळ निघून गेल्यावर फक्त आईवडिलांच्या आठवणी राहता बरं का. तर वेळ निघून जाऊ देऊ नका. जोपर्यंत आई वडील आपल्यासमोर आहेत तोपर्यंत त्यांची काळजी घ्या. ते जे सांगतात ते ऐकत जावा. बाय यूट्यूब फॅमिली, काळजी घ्या प्रत्येकाने.